पालघरमध्ये आदिवासी आश्रम शाळांमध्ये विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असून जवळपास 500 पेक्षाही अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या 33 आश्रम शाळांमधील विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. रात्रीच्या जेवणातून विद्यार्थ्यांना ही विषबाधा झाल्याचे समोर आलंय. यात जवळपास 500 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाली असून यापैकी 333 विद्यार्थ्यांवर सध्या जिल्ह्यात विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. या दरम्यान पालघरचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांना रुग्णालयात जाऊन भेट दिली. यावर उपचार घेत असलेल्या विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर असून विषबाधा कशातून झाली हे तपासणीसाठी पोलीस प्रशासनासह अन्न व औषध प्रशासनाला नमुने देण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी दिली.
दिनांक 5 ऑगस्ट रोजी संध्याकाळीचं जेवण झाल्यानंतर डहाणू प्रकल्पांतर्गत ज्या शाळा आहेत, जवळपास 33 आश्रमशाळा आहेत, त्या शाळेमधील काही शाळेमध्ये मुलामुलींना उलट्या, जुलाब आणि मळमळ ही समस्या झाल्यामुळं त्या शाळेतले प्राध्यापक, जे काही मुख्याध्यापक किंवा जे वार्डन असतील, त्यांनी जवळच्या रुरल हॉस्पिटलला ॲडमिट केलेले आहे. जवळपास ॲडमिट केलेले जे 200-150च्या आसपास मुलं मुली आहेत आणि जवळपास 500 मुलांना अंडर ऑब्झर्वेशन खाली ठेवून, म्हणजे OPDमध्ये ट्रीटमेंट देऊन त्याला डिस्चार्ज दिलेले आहे किंवा काही ठिकाणी देत आहेत. असं जवळपास 500 आणि 150, जवळपास 750 मुलावर ट्रीटमेंट केलेली आहे.
सर, या संदर्भात अशी माहिती समोर येते की रात्रीच्या जेवणातून ही विषबाधा झाली. या संदर्भात काही आदेश, चौकशीचे आदेश किंवा त्याची चौकशी केली जाणार आहे?
नाही, फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशनमार्फत जे सॅम्पल घेतलेले आहेत, पोलीस विभागामार्फत बी सॅम्पल घेतलेले, सॅम्पलनंतर त्याची चौकशी होईल. ते सॅम्पलमध्ये काही पॉयझनस आढळल्यास किंवा त्याचा कोण जबाबदार वगैरे आहे याची चौकशी केल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात.